आज आपण या ठिकाणी राहाता शहरासाठी पिण्याच्या पाण्याची योजना अर्थात पाणी साठवण तळे बघण्यासाठी जाणार आहोत. हे पाणी साठवण तळे राहता ते नपावाडी जाणाऱ्या रोडवरती अनेक वर्षांपूर्वी बनवण्यात आलेले आहे. या तळ्याची परिस्थिती काय आहे आपण हे बघू शकता. सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशान्वये आमची स्वच्छता दूत म्हणून नेमणूक केलेली आहे. स्वच्छता दूताने स्वच्छतेसाठी व जनतेच्या आरोग्यासाठी काम करणं निश्चितच अपेक्षित आहे. म्हणून आम्ही एक पाऊल उचलत आहोत. आपण बघू शकता की ह्या पाणी साठवण तळ्याची काय परिस्थिती झालेली आहे. आपण सर्व नागरिकांनी यापुढील काळामध्ये जे यापूर्वी लोकप्रतिनिधी होते, यापुढील काळात जे लोकप्रतिनिधी होणार आहेत यांना हा प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही ह्या गोष्टी का सोडवलेल्या नाहीत, यावरती काम का केलेलं नाही? अनेक वर्ष झालेली आहेत. अनेक वर्षांपासून राहता शहर पिण्याच्या पाण्यापासून, स्वच्छ पिण्याच्या पाण्यापासून वंचित का ठेवलेलं आहे? हा तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्ही जर लोकांचे प्रतिनिधी आहात होतात, लोकांचं भलं करणं, लोकांच्या आरोग्याचं लक्ष देणं ही तुमची जबाबदारी होती आणि आहे. शासनाने इतका मोठा खर्च केलेला आहे, करोडो रुपये खर्च करून हा पाणी साठवण तलाव बनवण्यात आलेला आहे. आज याची काय दुरावस्था आहे, आज मन विषण्ण होतं. राहता शहरातील नागरिक अक्षरशः गटारीचं पाणी पितात. ज्या कातगंगेमध्ये चहूबाजूने अस्वच्छ पाणी येत असतं, कुणाच्या संडासचं, कुणाच्या बाथरूमचं पाणी येत असतं, ते पाणी फिल्ट्रेशन प्लांटमध्ये स्वच्छ केल्यानंतर पिण्यासाठी स्वच्छ होतं असं मी कधीही म्हणणार नाही. संडास, बाथरूम याचं पाणी फिल्ट्रेशन प्लांटमध्ये स्वच्छ केल्यानंतर खरोखरच मनुष्य पिऊ शकतो का? आणि जर ज्यांचं कोणाचं उत्तर हा असेल तर ते पाणी त्यांनी स्वतः प्यावं आणि मग लोकांना सांगावं. याच कारणामुळे राहता शहरातील 100% नागरिक पिण्याचं पाणी विकत घेऊन पितात. हा किती मोठी समस्या आहे. आज आपण विचार केला तर एका सामान्य कुटुंबातील माणसांना रोज कमीत कमी 10 रुपये किमतीचा जार जरी विकत घ्यावा लागत असेल तर 3650 रुपयाचं पाणी त्याला विकत घ्यावं लागतं आहे. इतकी मोठी अर्थव्यवस्था, इतकं मोठं अर्थकारण यामध्ये निर्माण झालेलं आहे.
आणि यामुळे राहाता शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी वॉटर प्लांट बनलेले आहेत. अर्थात ती लोकसुद्धा, ते नागरिकसुद्धा गावातील लोकांची गरज ओळखून पिण्याचं पाणीच देत आहे. परंतु हा किती मोठा आर्थिक बोजा आहे. 5 वर्षाचा विचार केला तर 15 ते 20 हजार रुपये एक कुटुंब पिण्याच्या पाण्यावरती किमान खर्च करतं आणि मतदानाच्या वेळीस 50, 100, 200 रुपयावरती तुम्ही अशा प्रकारे तुमचं मत विकत आहात आणि ह्या विकलेल्या मतामुळेच आज तुमची राहतेकरांची अशी दयनीय परिस्थिती झालेली आहे. हे मन विषण्ण करणारी गोष्ट आहे. मी या राहता शहराचा स्वच्छता दूत म्हणून मी आपणास विनंती करतो की यापुढील काळामध्ये आपण आपले लोकप्रतिनिधी थोड्याच काळात ज्यावेळेस नगरपरिषदेच्या निवडणुका लागतील त्यावेळेस जे आपले उमेदवार असतील त्या उमेदवारांना प्रश्न विचारला पाहिजे की इतके वर्षे तुम्ही आम्हाला पिण्याचं पाणी मोफत का दिलं नाही? हा आमचा अधिकार आहे, तो तुमचा अधिकार हिरावून घेतलेला आहे आणि यापुढील काळात पण तुम्ही ते पाणी देणार की नाही? आज राहता शहराची परिस्थिती अतिशय मन विषण्ण करणारी आहे. स्वच्छतेच्या बाबतीतही विचार केला तर गावामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसतात आणि रस्तोरस्ती आपण जर गेलो तर हे राहता शहरातील नागरिक ठिकठिकाणी जाऊन रस्त्याला कचऱ्याच्या काट्याकुट्या असतात, जिथे थोडीशी अडचण असते त्या ठिकाणी जाऊन कचरा टाकतात. यामुळे राहता शहराचं आरोग्य खराब होत आहे. तसेच राहता शहरातील स्वच्छता कर्मचारी हे सुद्धा प्रामाणिकपणे काम करत नाही असं दिसून आलेलं आहे. तरी माझी नगरपालिका प्रशासन तसेच या स्वच्छतेचा जो ठेका घेतलेला आहे त्या ठेकेदारांनासुद्धा विनंती आहे की या पुढील काळामध्ये आपल्याकडे जे कर्मचारी काम करतात ते पूर्णपणे चांगलं काम करतात अथवा नाहीत याकडे आपण लक्ष द्यावं. त्यांनी पूर्ण वेळ काम केलं पाहिजे, नियमात काम केलं पाहिजे. त्यांना आपण शासनाच्या नियमाप्रमाणे मिनिमम वेजेस ही पण दिली पाहिजे. ही आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे. जर यापुढील काळामध्ये ह्या गोष्टी झाल्या नाही तर निश्चितच प्रशासन असो की स्वच्छता कर्मचारी असो यांना सर्वांना या गोष्टीच्या रोषाला सामोरे जावं लागणार आहे. ही परिस्थिती या पुढील काळामध्ये निश्चितच उद्भवणार नाही यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावी. अन्यथा राहता शहरात जागृत झालेले नागरिक आपल्याला प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही. तर नुसते प्रश्न विचारणार नाही तर आपल्याला ते कार्यप्रवृत्त केल्याशिवाय राहणार नाही, असे मी आपणास नम्र आव्हान करतो.
तरी यापुढील काळामध्ये या राहाता शहरातील नागरिकांना पिण्याचं स्वच्छ पाणी मिळावं यासाठी नगर परिषदेने तात्काळ कार्यवाही करावी. या परिसरात या तळ्याच्या चहूबाजूला ज्या उगवलेल्या काट्या आहेत त्या काढून टाकण्यात याव्यात आणि पिण्याचं पाणी राहाता शहरवासियांना देण्याची सुरुवात करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.